अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरामध्ये काल भर दिवसा गोळीबार झाला असून रेशन माफियातून हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती हाती येताच त्याबाबत पत्रकार शहानिशा करण्यासाठी गेले असता पत्रकारांना पण संबंधित अधिकाऱ्यांनी चित्रीकरण करण्यास मज्जाव केला. त्यामुळे मनसैनिक आक्रमक झाले असून नेमका रेशन माफिया आणि अधिकारी यांच्यात धागेदोरे असल्याची शक्यता नाकारता येत नसल्याचे प्रतिपादन मनसे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी व्यक्त केले आहे व तसेच अशा मुजोर अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन मनसैनिकांकडून केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
काल कोपरगाव शहरामध्ये जो प्रकार घडला गोळीबारचा, तो गोळीबारचा प्रकार ह्या स्वस्त धान्य दुकानाच्या याच्यातून घडलेला आहे. त्याच्याकरता आम्ही इथं चौकशी करायला आलो होतो. तर इथं पत्रकार आले असताना पत्रकारांनी त्यांना विचारलं तर पत्रकारांना डायरेक्ट ते उत्तर द्यायला लागले का बा तुम्ही परमिशन घेतली का, तुम्ही शूटिंग घेतली का? मग आता पत्रकार हा भारताचा चौथा आधारस्तंभ आहे. मग जर समजा पत्रकाराला जर असं जर विचारायला लागल्यावर मग करायचं काय याच्यात? मग आम्हाला असं वाटतं का काहीतरी यांचे लागेबांधे आहे याच्यामध्ये, हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे आणि हे माफिया जो चाललेला आहे ना हा कुठंतरी थांबला पाहिजे, नाही तर अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
अशा अधिकाऱ्यांसाठी तुम्ही काय मागणी करणार?
या अधिकारी जर असं जर बोलत असेल त्यांची तातडीने त्यांची बदली करण्यात यावी ही आमची मागणी राहणार आहे.